सध्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची चर्चा सुरू आहे. त्यातच परवाच्या दिवशी अंतरवाली सराटी इथं एक विशेष बैठक घेऊन मनोजदादा जरांगे पाटील यांनी पुढील महिन्यामध्ये आपण पुन्हा एकदा आपल्या या आरक्षणाच्या लढाईसाठी आमरण उपोषण सुरू करणार असल्याची घोषणा केली. मात्र या बैठकीमध्ये त्यांना प्रचंड मोठा विरोध झाला. हा विरोध सकारात्मक होता, म्हणजेच त्यांच्या जीवाची काळजी घेऊन हे त्यांनी आमरण उपोषण करू नये असं सकल मराठा समाज बांधवांचं मत होतं. मात्र आपल्याला माहिती आहे की हे सध्या मनोज जरांगे दादांना विरोध करताना केवळ राजकीय क्षेत्रातून नाही तर मीडिया किंवा काही प्रसारमाध्यमातून सुद्धा आंतरिक विरोध होताना आपल्याला दिसतोय. जय महाराष्ट्रसारख्या एका वाहिनीनं त्यांच्या आंदोलनामध्ये प्रचंड गोंधळ, विरोध वगैरे अशा निगेटिव्ह बातम्या दाखवायचा प्रयत्न केला. ॲक्च्युअली त्या समाज बांधवांच्या सकारात्मक प्रतिक्रिया होत्या की त्यांनी आपल्या आयुष्याची काळजी करून, जीवाची काळजी घेऊन असं आंदोलन करू नये, कारण सकल मराठा समाजाला माहीत आहे की पुन्हा आता सध्याच्या काळात तरी ज्या पद्धतीने हे नेतृत्व उभं राहिलेलं आहे मनोज जरांगे पाटील यांचं, ते खूप महत्त्वाचं आहे आणि पुन्हा असं नेतृत्व होणं नाही म्हणून त्यांनी जीवाची काळजी घ्यावी म्हणून तो विरोध झाला आहे. अर्थात ही बाब आहे. याच विषयावर आज आपण चर्चा करत आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहतात BBC Kaij Live. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्याला माहिती की सध्या महाराष्ट्रामध्ये आता नवीन निवडणुका विधानसभेच्या येऊ घातलेल्या आहेत आणि या निमित्तानं आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये इच्छुक उमेदवार आपापल्या पक्षाकडून म्हणा किंवा जिथं संधी मिळेल, जिथं आपली गणितं जुळतील त्या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सगळीकडेच हे आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केलं होतं की ज्यांना खरोखर निवडणुका लढवायच्या त्यांनी यावं. अशावेळी त्यांच्या सांगण्यानुसार जवळजवळ 300हून अधिक, काही खूप मोठ्या प्रमाणात माझ्या माहितीप्रमाणे तर शेवटी शेवटी 900पर्यंत त्यांच्याकडे अर्ज आलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रातून इच्छुक उमेदवारांचे. कारण अनेकांना माहीत झालं आहे की लोकसभेमध्ये मनोज जरांगे फॅक्टर हा किती महत्त्वाचा ठरला, त्यामुळं पुन्हा एकदा आपल्याला यश मिळेल अशा आशेनं अनेक लोक त्या ठिकाणी जाऊन हजेरी लावून येत आहेत. मनोज जरांगे पाटलांचं मन जिंकण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे. अर्थात हे सगळं खरं असलं तरी आम्ही पुन्हा पुन्हा आपल्याला माहिती आहे की पहिली गोष्ट तर मराठा आरक्षणाचं हे प्रचंड मोठं आंदोलन ज्या क्षमतेतून मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेला आहे, त्या आंदोलनाची पार्श्वभूमी, त्या आंदोलनाचा प्रवास आणि राजकारण या दोन गोष्टी जर आपण थोड्या जुळून पाहिल्या तर 100% या कधीच जुळत नाही आहेत. समाज ज्या आस्थेनं, ज्या अपेक्षेनं मनोजदादा जरांगे पाटील यांच्याशी जुळला आहे ते म्हणजे त्यांचा त्याग, त्यांची इमानदारी, या आंदोलनात त्यांनी दाखवलेली प्रत्येक मॅच्युरिटी, परिपक्वता, यामुळे समाज आज त्यांच्या मागं उभा आहे. त्यांचे निर्णय शक्यतो चुकलेले नाहीत आणि आम्हाला असं वाटत नाही की आतासुद्धा त्यांचे निर्णय काही चुकतील म्हणून, अजिबात वाटत नाही. पण तरीही समाज मनामध्ये फार मोठी एक विचाराची धडकी आहे. खास करून त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी राजकारणाशी शक्यतो संबंध ठेवू नये किंवा राजकारणात येऊ नये असं म्हणणारा गट हा विशेष म्हणजे त्यांच्यावर प्रेम करणारा हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. कारण त्या गटाला अशी भीती आहे की कदाचित असं काही झालंच तर सध्याच्या राजकारणाची जी पातळी आहे, जी पडलेली पातळी आहे, ते पाहता मनोज जरांगे पाटील यांना हे आंदोलन राजकीय क्षेत्रातील हे नेतृत्व पेलवेल का, राजकारण पेलवेल का, असा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो आहे. कारण सध्याचं राजकारण अतिशय खालच्या थराला गेलेलं आहे. अशावेळी मनोजदादा जरांगे पाटील यांना हे सगळं मॅनेज करणं जमणार नाही असं वाटतंय. म्हणून त्यांनी आत्ता जी पद्धत आहे आंदोलनाची, थोडक्यात आपलं वर्चस्व निर्माण करून विरोधक असतील किंवा सत्ताधारी असेल यांना धडकी भरवणं आणि आपल्या मागण्या मान्य करून घेणं हाच योग्य पर्याय वाटतो. राजकारणात जाऊन कधीही कुठल्याही एका जमात, एका जात किंवा एका धर्मासाठी कुठल्याही मागण्या मंजूर करता येणार नाहीत, कारण भारताच्या लोकशाहीमध्ये संविधान हे सर्व धर्मियासाठी, सर्व जातीसाठी आहे. त्यामुळं या आंदोलनाचा विषय जर आपण असा ठेवला किंवा या राजकारणाचा विषय जर येणाऱ्या विधानसभेचा ठेवला की आम्ही आरक्षणासाठी किंवा ठराविक मागण्यासाठी सत्तेत जात आहोत, तर ते सगळे स्वीकारतील असं नाही. म्हणून खूप काळजी घेणं गरजेचं आहे. त्यातच आजचं राजकारण किती खालच्या थराला गेलं आहे, कोणत्या अर्थानं की पैशाशिवाय लोक काही करू शकत नाहीत. अगदी महाराष्ट्र शासनानं सुद्धा लाडकी बहीण योजना काढताना, मोठी जाहिरात काढताना बहिणीच्या हातात 2-2 हजार रुपयाच्या नोटा दाखवून हे दाखवायचा प्रयत्न केला आहे की माणूस हा आज बी, विशेषतः महिला असेल किंवा पुरुष, हा पैशाला लोभी आहे आणि हे पैसे पाहून तो मतदानाकडे वळू शकतो आणि म्हणून त्यांनी ते केलेलं आहे. खरं तर डायरेक्ट पैसे देण्याच्या ऐवजी आता सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील यांनी आता नवा पायंडा पाडलेला आहे की जर आपण लोकांना पैसे दिले, मग ते कसेही दिले, आता तर ते डायरेक्ट देण्याचा प्रयत्न सुरू आहे. योजनाच्या ऐवजी महिलांसाठी खरं तर योजना राबवायला पाहिजे होत्या, पण डायरेक्ट त्या महिलेला 1500 रुपये देणं म्हणजे ही लाचच आहे. अगदी उघड उघडपणे दिलेली लाच आहे. या लाचेवर खरं तर ही उघडपणे दिलेल्या लाचेवर हा देशातील न्यायव्यवस्था म्हणा किंवा भ्रष्टाचार विरोधी यंत्रणा म्हणा, ही गप्प कशी असा प्रश्न इथं पडतो. कारण उघडपणे लाच आहे. तुम्हाला महिलांसाठी काही करायचंच ना, तर त्या महिलांसाठी इतर काही सुविधा तुम्ही वस्तू किंवा इतर रूपामध्ये तुम्ही त्या महिलापर्यंत पोहोचू शकता. डायरेक्ट पैसे त्यांना देणं हा पूर्णपणे एक प्रकारे मतदानासाठी दिलेली मोठी लाच आहे. आणि अशावेळी आम्हाला वाटतं की मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणाचा विचार करताना खूप विचारपूर्वक केला पाहिजे. तसा त्यांनी केलेला आहे याची आम्हाला खात्री, आम्ही सांगतोय. लोकांना वाटतं की आता गेले राजकारणात वगैरे, असं होणार नाही. मनोजदादा पाटील यांना नक्कीच मोठी मॅच्युरिटी मिळालेली आहे. त्यांना माहिती आहे की एवढं मोठं उभा केलेलं आंदोलन राजकारणाच्या अशा वाईट स्पर्शानं कदाचित नेस्तनाबूत होऊ शकतं आणि हे सत्य आहे. येणारा काळ आपण पाहू शकाल, जर चुकीनं असं पाऊल पडलंच समजा, तटीनं म्हणा किंवा चला एकदा बघूच म्हणून काही केलंच, तर ते मनोजदादा जरांगे पाटील यांना अजिबात परवडणार नाही. आणि आम्ही नेहमी सांगत आलेलो आहोत की आजची मराठा वोट बँक जी बनलेली आहे ती केवळ एका मराठा या समाजाची नाही आहे, याला सहकार्य केलेलं आहे मुस्लिम, कारण विचारधारेमुळं मुस्लिम समाज BJPशी जमत नसल्यामुळं तो आपल्याशी जोडला गेलेला आहे. त्याचबरोबर फुलेशाहू आंबेडकरांचा वर्गसुद्धा विचारधारेमुळं जोडलेला आहे, म्हणून ही वोट बँक तयार झालेली आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांना खरं तर सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळालेली आहे. अशा वेळी मला वाटतं असं काही करण्यापेक्षा पुन्हा एकदा आपण नक्कीच या ज्या दोन कम्युनिटी आहेत, समाज आहेत, त्यांनाही योग्य प्रतिनिधित्व देऊन जेणेकरून की त्यांचंही जी काही वोट आहेत किंवा त्यांची वोट बँक आहे ही या आंदोलनाला जोडून राहू शकेल, कारण त्यांनाही त्या विधानसभा निवडणुकीमध्ये योग्य प्रतिनिधित्व द्यावे लागेल, त्यांच्याही मागण्यांचा पूर्ण विचार करावा लागेल, तेव्हा ही एक मोठ बांधली जाऊ शकते ह्या वोट बँकेची. आणि पुन्हा एकदा लोकसभेप्रमाणेच विधानसभेतसुद्धा हा करिश्मा पाहायला मिळू शकतो. मग किती कुणी किती ओरडू द्या, याला काय ॲक्च्युली समाजाचं ध्रुवीकरण आहे, उघड उघड ध्रुवीकरण आहे. परंतु जर चांगल्या गोष्टीसाठी सत्ताधारी जर दाद देत नसतील तर मग असं ध्रुवीकरण करणंसुद्धा नाईलाज आहे. कारण आम्हाला माहिती आहे की जर उघडपणे OBCला ध्रुवीकरण करून भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष जाहीरपणे सांगत असेल की OBC आमचा DNA आहे, याचे परिणाम भारतीय राजनीतीवर, महाराष्ट्राच्या राजनीतीवर नक्कीच दूरगामी होणार आहेत. कारण का की जर एखादा राजकीय पक्ष, सत्ताधारी पक्ष ओरडून सांगतोय की OBC आमचा DNA आहे, तर बाकी समाजानं काही डोळे झाकलेले नाहीत, तोही आपल्या अस्तित्वासाठी जर केवळ OBCच्या जीवावर भारतीय जनता पार्टी विजयी होऊ इच्छित असेल तर आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी, आपली दखल घ्यायला लावण्यासाठी का असत नाही, मराठा, मुस्लिम आणि इतर आमचा बौद्ध समाज असेल किंवा फुलेशाहू आंबेडकरांचा समाज असेल, हा नक्कीच या बाबीचा विचार करून एक आपलं ऐक्य साधण्याचा नक्की प्रयत्न करू शकतो, जे ऐक्य लोकशाहीच्या निवडणुकामध्ये विजयी होण्यासाठी अतिशय पूरक आहे आणि महत्त्वाचं आहे. कारण हे 2-3 घटक जर एकत्र झाले तर कुणी किती रणनीती केली तरी बाकी काही होऊ शकणार नाही. आणि म्हणून खरं तर आमच्यासारखे कार्यकर्ते या ध्रुवीकरणाच्या विरोधात आहेत, परंतु शासनच जर ध्रुवीकरण करत असेल तर नाईलाजानं त्याला समर्थन द्यावं लागतं. ज्या ठिकाणी त्यांना किमान धडा शिकवण्यासाठी तरी अशा ध्रुवीकरणाचं समर्थन नाईलाजानं करावं लागतं. तर खरं तर फुले शाहू आंबेडकरांचा समाज म्हणताना ठीक आहे, या ठिकाणी त्यांच्या विचारकार्यावर प्रेम करणारे कितीतरी आज वाहून गेलेले आहेत, कितीतरी आज मनुवादी विचारामध्ये डुबून गेलेले आहेत, हे बी तितकंच खरं आहे. त्यामुळं मनोजदादा जरांगे पाटील यांनाच एकच विनंती आहे, पुन्हा उपोषण करू नका, कारण उपोषणाची दखल आता हे शासन घेईल असं शक्यता कमी आहे. त्यांना उलट तुमचा जीव लवकर कसा जाईल याची ते वाट बघू शकतात. अशा वेळी तुम्ही रिस्क घेऊ नका अजिबात, उलट कारण तुम्ही समाजाला खूप गरजेचे आहात. सध्या तरी या आंदोलनाच्या पीठावर जे आंदोलन उभा केलं आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागं, मनोजदादा जरांगे पाटील यांच्यानंतर एक खंबीरपणे उभा राहील असं कुणीही नेतृत्व नाही आहे. जर का कमी जास्त मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका झाला तर कदाचित हे आंदोलन खूप मोठ्या संकटात येऊ शकतं किंवा कदाचित त्याचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी खूप मोठा विचार करावा. केवळ ठीक आहे, तुम्ही करत आहात याची आम्हाला खात्री आहे, आम्हाला माहिती आहे तुम्ही अशा प्रकारचा धोका स्वीकारणार नाही, तरीसुद्धा कुठंतरी आणखीन मोठ्या प्रमाणात तुम्ही जी स्टेटमेंट करताय, तुम्ही विधानं करताय त्याला पूरक राहून एखाद्या वेळेस असा निर्णय तुम्हाला घ्यायची गरज पडली की सध्या आपण म्हणताय की काही रणनीती असू शकते आपली, परंतु राजकारणातली रणनीती आम्हाला अवघडच वाटते, कारण राजकारण हे राजकारण आहे. या ठिकाणी काहीही करू शकतात हे लोक, कोणत्याही ठिकाणी समाजात ध्रुवीकरण करू शकतात. आज आपल्याबरोबर असणारा वोट बँकेसाठी समाज तोडण्यासाठी सुद्धा मोठी रणनीती सध्याचे राजकीय लोक आखू शकतात. आज जो मुस्लिम समाज मराठा समाजासोबत आहे किंवा फुले शाहू आंबेडकरांचा मोठा वर्ग या आंदोलनासोबत आहे, त्याला दूर करण्यासाठी त्याच समाजातील नेत्यांना वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट करायला लावून म्हणा किंवा कदाचित अशी एखादी घटना घडून की या दोन समाजामध्ये पुन्हा एकदा तेढ निर्माण करून ही वोट बँक नेस्तनाबूत करण्यासाठी प्रयत्न होऊ शकतो. अगोदरच राजकीय नेत्यांनी मराठा वोट बँकसुद्धा पोखरलेली आहे मोठ्या प्रमाणात. आता मराठा समाजातील जे काही, कारण अगोदरच मराठा समाज हा राजकीय दृष्टिकोनात वेगवेगळ्या पक्षात विभागलेला आहे, त्यामुळं हे जे त्या त्या ठिकाणी जाऊन पदाधिकारी झालेले या समाजाचे नेते कार्यकर्ते आहेत ते आपला प्लॅटफॉर्म किंवा आपला एक विचारधारा सोडायला तयार नाहीत लवकर. फक्त ते या मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेल्या आंदोलनातून लाभ घेण्यासाठी ते आलेले होते. कदाचित मतदानाला ते आमच्यापर्यंत थांबतील का नाही अशी शंका आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांना पुन्हा एकदा विनंती आहे की अशा प्रकारचा निर्णय करताना खूप खूप विचार करा. पूर्णपणे हे आंदोलन धोक्यात येईल अशा प्रकारची कोणतीही विचार किंवा कृती आपल्याकडून होणार नाही याची आम्हाला खात्री वाटते. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.